नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news. अलमट्टी व हिप्परगी धरणातील पाणीसाठा आणि विसर्गावर सतत लक्ष ठेवण्यासाठी SANGLI पाटबंधारे विभागाने मोठा निर्णय घेत बत्तीस अधिकाऱ्यांची नियुक्ती केली. एकोणतीस जूनपासून पंधरा ऑक्टोबरपर्यंत या अधिकाऱ्यांची रोज बदलून ड्युटी लावण्यात येणार असून धरणांच्या वस्तुस्थितीची माहिती वेळोवेळी पूर नियंत्रण कक्षाला देण्याची जबाबदारी त्यांच्यावर असणार आहे. सध्या SANGLI, कोल्हापूर आणि सातारा जिल्ह्यात जोरदार पाऊस सुरू आहे. त्यामुळे अलमट्टी धरणात शहात्तर हजार सातशे एक क्युसेकने पाण्याची आवक होत असून विसर्ग सत्तर हजार क्युसेकवर गेलाय. धरण शहात्तर पूर्णांक एकोणसाठ टी एम सीने भरले असून एकूण साठा बासष्ट टक्के झालाय. मागील वर्षी चोवीस जून रोजी केवळ पंचवीस टक्के साठा होता. यंदा जूनमध्येच धरणाचा इतका साठा झाल्याने कृष्णा, वारणा आणि पंचगंगा नदीकाठच्या गावांमध्ये भीतीचं वातावरण पसरले. ही परिस्थिती लक्षात घेताच अलमट्टी धरणावर सोळा आणि हिप्परगी बॅरेजवर सोळा अधिकारी तैनात करण्यात आलेत. हे सर्व अधिकारी दररोज बदलून नियुक्त केले जातील. त्यांना दर तासाला धरणातील पाणीसाठा, विसर्ग, उघडलेले दरवाजे इत्यादी माहिती पूर नियंत्रण कक्षाला कळवावी लागणार आहे. या कामात कसूर झाल्यास संबंधित अधिकाऱ्यांवर आपत्ती व्यवस्थापन कायदा आणि महाराष्ट्र नागरी सेवा शिस्त व अपील नियम एकोणीसशे एकोणऐंशी अंतर्गत कारवाई केली जाईल, असा स्पष्ट इशारा पाटबंधारे विभागाने दिलाय. अधिकारी वेळेत धरणावर उपस्थित राहणे बंधनकारक करण्यात आले. Bureau report, seven star news.